नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dvn storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. आशा करतो तुम्ही सर्वजण ठीक असाल. सादर करत आहे एक भयकथा आणि या कथेचं नाव आहे पितृदोष. मित्रांनो, कथा सुरू करायच्या आधी तुम्हा सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच आलेले असाल तर कृपया आपल्या Dvn storyteller या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. कथा आवडली तर कथेला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता मी कथेला सुरुवात करतो. प्रत्येक वास्तू आपल्या भिंतीमध्ये केवळ विटा मातीच नाही तर आठवणी आणि वेदनाही जपून ठेवते. पिढ्या येतात आणि जातात, पण काही कहाण्या त्या वस्तूंच्या पायात, अंगणातील मातीत आणि छताच्या लाकडात कायमच्या जिवंत राहतात. पण काही आठवणी इतक्या खोलवर रुतलेल्या असतात की त्या निव्वळ आठवणी राहत नाहीत, त्या जिवंत होतात. एखादं पाप, एखादा अन्याय जेव्हा मातीत मिसळतो तेव्हा तो शाप बनून उगवतो. एखादी अतृप्त इच्छा जेव्हा शेवटच्या श्वासात अडकून राहते तेव्हा ती वाऱ्याच्या झुळकीसोबत नव्हे तर ती भीतीची थंडगार लहर बनून वावरत राहते. देसाई वाड्याची कहाणी अशाच एका विसरलेल्या पापाची आणि एका कोरड्या घशाच्या आक्रोशाची आहे. ही कथा आहे त्या मुळाची, जी जमिनीखाली फक्त पाणीच नाही तर न्यायही शोधत असतात. जेव्हा पूर्वजांच्या ओल्या जखमा वर्तमानाला भिजवू लागतात आणि त्यांची अतृप्त तहान पुढच्या पिढ्यांची सुखशांती पिऊ लागते, तेव्हा त्या भयाला सामोरं जाण्याशिवाय पर्याय उरत नाही. ही कथा त्या भयाची, त्या शोधाची आणि त्या अंतिम तृप्तीची आहे, जिचा मार्ग एका पिंपळाच्या थंडगार सावलीतून जातो.
आणि पाणी, कोणीतरी पाणी द्या रे, घसा कोरडा पडलाय. ओंकार धावतच मधल्या सोप्यात आला. त्याचा धाकटा भाऊ निशिकांत डोळे फाडून छताकडे बघत होता. त्याचे ओठ सुकून पांढरे पडले होते आणि तो एका विचित्र घोगऱ्या आवाजात बोलत होता, जो त्याचा मुळीच नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर तहानलेल्या माणसाची तगमग स्पष्ट दिसत होती. निशी, निशी, डोळे उघड, मी आहे ओंकार. ओंकारने त्याच्या खांद्याला धरून हलवलं. निशिकांतने त्याच्याकडे पाहिलं, पण ती नजर त्याची नव्हती. त्या डोळ्यात ओळख नव्हती, होती फक्त एक खोल न संपणारी याचना. तू तू देणार का पाणी? त्याने त्याने नाही दिलं. मी तडफडत होतो, पण तो तो हसत होता. निशिकांतचा आवाज पुन्हा बदलला. त्यात आता द्वेष आणि वेदनेची धार होती. आई सुमित्रा बाजूलाच बसून रडत होती. तिने हातातल्या पाण्याचा तांब्या पुढे केला. बाळा, हे हे घे पाणी, पी पोटभर. पण निशिकांतने त्या तांब्याकडे पाहिलं नाही. त्याची मान परत छताकडे वळली आणि तो पुन्हा तेच वाक्य बडबडू लागला. घोटभर पाण्यासाठी जीव व्याकुळ झाला, पण वंश दिव्याला पाझर फुटला नाही. गेले सहा महिने हेच सुरू होतं. पुण्याच्या मोठ्या डॉक्टरला दाखवलं. त्यांनी सायकोसिस, स्प्लिट पर्सनॅलिटी अशी मोठी नावं सांगितली, औषधं दिली. पण जोपर्यंत निशिकांत पुण्यात असायचा तोपर्यंत ठीक असायचा. गावातल्या या वाड्यात पाय ठेवताच चार दिवसात त्याची अवस्था पुन्हा जैसे थे व्हायची. फक्त निशिकांतच नाही, चुलत बहीण सायली जी नुकतीच दहावीत गेली होती, ती सुद्धा रात्री अपरात्री रडत उठायची आणि म्हणायची, मला मला थंडी वाजते, खूप थंडी वाजते. आणि त्या थंडीचा उगम सगळ्यांना माहीत होता. तो वाड्याच्या अंगणात उभा असलेला पिंपळ. तो पिंपळ नव्हता, तर एक अवाढव्य राक्षस होता. दिवसा उजेडी सुद्धा त्याच्या पानांची सळसळ ऐकली की अंगावर काटा उभा राहायचा. भर दुपारच्या मे महिन्याच्या उन्हातही त्याच्या बुंध्यापाशी गेलं की अचानक तापमान गोठण बिंदूच्या जवळ आल्यासारखं वाटायचं. जणू काही त्या झाडाने परिसरातील सगळी उष्णता शोषून घेतली होती. तिथली हवा जड, दमट आणि थंड होती, पण एक अनामिक भीती तिथे कायम दरवळत असे. ओंकारने निशीच्या कपाळावर हात ठेवला. त्याचं अंग तापाने फणफणत होतं, पण त्याचे तळहात आणि तळपाय मात्र बर्फासारखे थंडगार पडले होते. हीच ती पिंपळाची थंडी होती जी आता घरातल्या तरुण रक्ताला झोंबत होती.
त्यांनी काय नाही केलं. वास्तुशांती झाली, दोन वेळा सत्यनारायण घातला, मोठं हवन केलं, पण प्रत्येक पूजेनंतर त्या रात्री निशिकांतचा त्रास अजूनच वाढायचा. जणू काही ते पवित्र मंत्र त्या झाडाखालील अस्तित्वाला डिवचत होते. ओंकार, वडिलांचा, रघुनाथरावांचा थकलेला आवाज आला. आता फक्त अप्पाजीच काहीतरी मार्ग सांगू शकतील. आता डॉक्टरांच्या आणि गुरुजींच्या पलीकडची गोष्ट आहे ही. ओंकारने एक दीर्घ श्वास घेतला. तो स्वतः शहरात वाढलेला, शिकलेला मुलगा होता, पण इथे घडणाऱ्या अनाकलनीय घटना त्याच्या आकलनापलीकडच्या होत्या. इथे निसर्गाचे नियम चालत नव्हते. इथे चालत होता फक्त त्या पिंपळाचा नियम आणि त्याखाली अडकलेला एका अतृप्त आत्म्याचा कायदा. आप्पाजीचं घर म्हणजे गावच्या इतिहासाचं संग्रहालय होतं. आप्पाजी स्वतः नव्वदीच्या घरात होते, पण त्यांची स्मृती अजूनही तीक्ष्ण होती. रघुनाथ रावांना आणि ओंकारला बघून त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर एक ओळखीचं स्मित आलं. या देसाई, शेवटी तुम्ही आलातच. तुमचा चेहराच सांगतोय की वाड्यात काहीतरी बिनसलंय. आप्पाजींनी थेट विषयालाच हात घातला. रघुनाथ रावांनी हात जोडत माफी मागितली. ते म्हणाले, आप्पाजी, तुम्ही म्हणत होता अगदी तसेच घडत आहे. मीच मुलांच्या विज्ञानवादी गोष्टीवर विश्वास ठेवला. तुम्ही पोट तिडकीनं सांगत होता, पण मी ऐकलं नाही. आता यातून सोडवा. रघुनाथ रावांनी सगळी हकीकत सांगितली. निशिकांतचं आजारपण, सायलीचं घाबरणं, त्या पिंपळाखालची विचित्र थंडी आणि त्या रात्रीचे संवाद. आप्पाजी शांतपणे ऐकत होते. त्यांनी डोळे मिटले, जणू काही ते जुन्या आठवणींच्या पानांना उजाळा देत होते. तुमचे पंजोबा सदाशिवराव कसे होते माहीत आहे? आप्पाजींनी विचारलं. ऐकून आहे, मोठे मानी आणि स्वाभिमानी होते, रघुनाथराव म्हणाले. मानी नव्हते, तत्वनिष्ठ होते, आप्पाजींनी दुरुस्ती केली. आणि तुमचे आजोबा विनायकराव, त्यांचे चिरंजीव, सदाशिवरावांच्या अगदी उलट, व्यसनी आणि उधळे. बापाच्या जीवावर नुसता ऐश करायचा. सदाशिवरावांनी त्यांना अनेकदा समजावलं, पण उपयोग झाला नाही. विनायकरावांना वाटायचं की म्हातारा लवकर मरावा आणि सगळी इस्टेट आपल्या नावावर व्हावी. ओंकारच्या मनात एक चर्र झालं. ही कौटुंबिक कहाणी त्याला नवीन होती.
सदाशिवरावांना हे कळत होतं. ते आतून तुटत चालले होते. त्यांनी विनायकरावांशी बोलणं सोडून दिलं, पण विनायकरावांचा द्वेष वाढतच गेला. ते सदाशिवरावांचा सगळ्यांसमोर अपमान करायचे. म्हातारा म्हणजे वाड्याला लागलेली कीड आहे, असं ते भर चावडीत म्हणाले होते. आप्पाजींचा आवाज कापत होता. शेवटचे दिवस आले. सदाशिवराव अंथरुणाला खिळले. त्यांना अर्धांग वायूचा झटका आला होता. बोलता येत नव्हतं, हालचाल करता येत नव्हती. फक्त डोळ्यातून ते आपल्या वेदना दाखवायचे. एके दिवशी त्यांची तहान खूप वाढली. त्यांनी डोळ्यांनीच पाणी मागितलं. घरात गडी माणसं होती, पण विनायकरावांनी सगळ्यांना बजावलं. कोणीही त्या म्हाताऱ्याला पाण्याचा थेंब द्यायचा नाही. तडपडू द्या त्याला, बघूया किती दिवस काढतोय तो. ओंकार आणि रघुनाथराव दगडांच्या मूर्तीसारखे स्तब्ध बसले होते. आपल्याच पूर्वजाची ही क्रूर कहाणी ऐकून त्यांच्या आतला थरकाप उडाला. सदाशिवराव तडपडत होते. डोळ्यात पाणी वाहत होतं, पण घशात पाण्याचा एक थेंबही नव्हता. विनायकराव त्यांच्या समोरच्या आराम खुर्चीत बसून विडी ओढत हसत होते. ते क्रूर दृश्य मी माझ्या डोळ्यांनी पाहिले पोरांनो. मी तेव्हा लहान होतो, पण ते आजही माझ्या डोळ्यांसमोरून जात नाही. तहानलेल्या अवस्थेत सदाशिवरावांनी प्राण सोडले. त्यांचा आत्मा त्या अतृप्त इच्छेसोबत देहाबाहेर पडला. विनायकरावांनी दुसऱ्या दिवशी अंगणात एक पिंपळाचं रोप लावलं. म्हणाले, वडिलांच्या नावाने सावली देणारं झाड लावतोय. पण सगळ्या गावाला माहीत होतं, त्यांनी आपल्या बापाच्या तहानलेल्या आत्म्याला त्या झाडाखाली कायमचं कैद केलं होतं. आप्पाजींनी ओंकारच्या डोळ्यात पाहिलं. तुमच्या घरातल्या मुलांना जो त्रास होतोय तो आजार नाही, ती सदाशिवरावांची तहान आहे, ती त्यांची वेदना आहे. ते पाणी मागत आहेत. इतके वर्षे ते फक्त वाट बघत होते. आता त्यांच्या वंशजाकडून, तुमच्याकडून त्यांना मुक्ती हवी आहे. तो पिंपळ त्यांची समाधी नाही, तो त्यांचा तुरुंग आहे. आणि त्या तुरुंगातली थंडी म्हणजे त्यांच्या गोठून गेलेल्या वेदना आहेत. आप्पाजींच्या घरातून बाहेर पडताना ओंकारला पहिल्यांदाच त्या वाड्याची आणि आपल्या आडनावाची लाज वाटली. त्यांच्या ऐश्वर्याचा पाया एका बापाच्या तहानलेल्या मृत्यूवर आणि एका मुलाच्या अमानुष क्रूरतेवर उभा होता. आप्पाजींच्या बोलण्याने घरात सगळ्यांना धक्का बसला होता, पण आता मार्ग स्पष्ट दिसत होता. हा कुठल्या बाहेरील शक्तीचा किंवा भूतप्रेताचा प्रकार नव्हता. हा त्यांच्याच रक्ताचा, त्यांच्याच पूर्वजांचा आक्रोश होता. काशीहून आलेल्या एका अनुभवी गुरुजींना बोलावण्यात आलं. त्यांनी वाड्यात प्रवेश करताच अंगणातील पिंपळाकडे पाहिलं आणि त्यांचे कपाळ अंकुचित झालं.
इथे ऊर्जा थांबलेली आहे. ती शुभ नाही आणि अशुभही नाही. ती फक्त अडकलेली आहे, एका तीव्र इच्छेभोवती जखडलेली आहे, ते म्हणाले. त्यांनी सगळी कहाणी ऐकून घेतली आणि एक खोल श्वास घेतला. हा साधा पितृदोष नाही, हा तृष्णाबंध दोष आहे. मृत्यूसमयीची तीव्र इच्छा पूर्ण न झाल्याने आत्मा पुढच्या प्रवासाला जाऊ शकत नाही. त्यावर एकच उपाय आहे, तृप्ती श्राद्ध. हे श्राद्ध इथेच, याच पिंपळाच्या साक्षीने, याच अंगणात करावं लागेल. श्राद्धाचा दिवस ठरला. घरात एक गंभीर वातावरण होतं. तयारी सुरू झाली. निशिकांतला त्या दिवशी खूप अस्वस्थ वाटत होतं. तो सारखा मला मला बाहेर जायचंय, तिथे तिथे कोणीतरी वाट बघतंय असं म्हणत होता. त्याला कसेबसे घरातच थांबवून ठेवण्यात आले. श्राद्धाच्या विधीला सुरुवात झाली. गुरुजींचे मंत्रोच्चार अंगणात घुमू लागले. होमातील अग्नी प्रज्वलित झाला, पण आजूबाजूच्या वातावरणात एक विचित्र बदल जाणवत होता. पिंपळाखालची थंडी आता फक्त झाडापुरती मर्यादित राहिली नव्हती. ती हळूहळू संपूर्ण अंगणात पसरू लागली होती. होमाच्या अग्नीच्या ज्वाळासुद्धा त्या थंडीने थरथर कापत होत्या. जसजसे ते विधी पुढं सरकत होते, तशी तशी ती थंडी अधिकच तीव्र होत होती. घरातल्या सगळ्यांनी शाली पांघरल्या होत्या, पण ती थंडी हाडांना भेदून आत जात होती. अचानक घरातून निशिकांतच्या किंचाळण्याचा आवाज आला. तो धावतच बाहेर आला. त्याचे डोळे लाल झाले होते आणि तो पिंपळाकडे बोट दाखवून ओरडत होता, ते बघा, ते बघा, ते आजोबा उभे आहेत तिथं. ते पाणी मागत आहेत. त्यांना त्यांना खूप तहान लागली. सोडा मला, मला पाणी द्यायचंय त्यांना. सगळे घाबरले. रघुनाथ रावांनी त्याला पकडून ठेवलं. गुरुजींनी आपला आवाज चढवला. ते अधिक मोठ्या स्वरात मंत्र म्हणू लागले. आता ते पितृसूक्त म्हणत होते. प्रत्येक श्लोकासोबत वातावरणातील दाब वाढत होता. ओंकारला असं वाटत होतं की त्याचे कान बंद होत आहेत. एक प्रकारची बधिरता पसरली होती आणि मग तो क्षण आला. गुरुजींनी रघुनाथरावांना पिंडदान करण्यासाठी आमंत्रित केलं. त्यांनी तांदळाचे पिंड तयार केले आणि ते पिंपळाच्या दिशेने ठेवणार इतक्यात एक विचित्र आवाज आला. तो आवाज विधानाचा नव्हता, तो जमिनीतून आला होता. सगळ्यांनी आवाजाच्या दिशेने पाहिलं. पिंपळाच्या बुंध्यापाशी, जिथे जमीन वर्षानुवर्ष सपाट आणि कठीण होती, तिथे एक बारीक भेग दिसू लागली. ती भेग सापासारखी वळवळत पुढे सरकत होती. बघता बघता एका मोठ्या कडकडाटासह तिथली जमीन फाटली.
जमिनीला एक मोठी खोल फट पडली होती. ती भेग नैसर्गिक नव्हती. ती कोणीतरी आतून जमिनीच्या खालून दार उघडावं तशी उघडली गेली होती. त्या फटीतून मातीचा थंड ओला वास येत होता. गुरुजींच्या चेहऱ्यावर भीतीऐवजी एक प्रकारचे समाधान होते. ते हात जोडून म्हणाले, त्यांनी स्वतःच आपली जागा दाखवली. हीच आहे त्यांच्या हक्काची जागा. इथेच त्यांना तृप्ती मिळेल. अंगणात भयान शांतता पसरली होती. सगळ्यांच्या नजरा त्या जमिनीवरच्या विचित्र फटीकडे लागल्या होत्या. ती फट म्हणजे जणू काही त्या जगाला दुसऱ्या जगाशी जोडणारा दरवाजाच होता. रघुनाथराव, पिंडा आणि पाणी घेऊन पुढे या. गुरुजींचा आवाज त्या शांततेत घुमला. तुमच्या पंजोबांनी स्वतःच आपल्या मुक्तीचा मार्ग उघडला आहे. आता उशीर करू नका. रघुनाथरावांचे पाय कापत होते. ओंकारने त्यांना आधार दिला. दोघे बापलेक त्या फटीजवळ गेले. ओंकारने आत वाकून पाहण्याचा प्रयत्न केला, पण आत फक्त गर्द अंधार होता आणि त्या अंधारातून एक विचित्र थंड वाऱ्याची झुळूक येत होती, ज्यात मातीचा आणि एका खोल निराशेचा वास मिसळलेला होता. गुरुजीच्या निर्देशानुसार रघुनाथरावांनी ते पिंड फटीच्या मुखाशी ठेवलं. त्यानंतर त्यांनी हातात तांब्या घेतला, ज्यात गंगेचं पवित्र पाणी होतं. आता तर्पण करा, गुरुजी म्हणाले. त्यांना सांगा की तुमची चूक झाली. वंशजाकडून झालेल्या अपराधाची क्षमा मागा आणि त्यांना मुक्तीच्या प्रवासाला जाण्याची विनंती करा. रघुनाथरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांनी थरथरत्या हाताने तो तांब्या उचलला आणि त्यातील पाणी त्या फटीत ओतायला सुरुवात केली. पंजोबा, सदाशिवराव, आमची चूक झाली, आम्हाला माफ करा. तुमच्या मुलाने जे पाप केलं त्याबद्दल आम्ही तुमची क्षमा मागतो. ही पाण्याची धार ग्रहण करा, तुमची तहान भागवा आणि मुक्त व्हा. आम्हालाही मुक्त करा. जसं जसं पाणी त्या फटीत जाऊ लागलं तसं तसं एक अकल्पनीय दृश्य दिसू लागलं. ती भेग जी आत्तापर्यंत काळी आणि अंधारी दिसत होती, तिच्यातून एक हलका निळसर प्रकाश बाहेर येऊ लागला आणि त्याचसोबत अंगणात पसरलेली ती हाडं गोठवणारी थंडी हळूहळू कमी होऊ लागली. जणू काही ते पाणी त्या अतृप्त आत्म्याच्या वर्षानुवर्षाच्या वेदनेवर फुंकर घालत होतं. अचानक निशिकांत, जो आतापर्यंत रघुनाथरावांच्या पकडीत धडपडत होता, तो एकदम शांत झाला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला, जणू काही त्याच्यासोबत आणखी कोणीतरी तो श्वास घेतला होता आणि तो तिथेच खाली बसला. त्याचे डोळे आता शांत होते.
त्यातली ती अनोळखी याचना करणारी नजर नाहीशी झाली होती. ज्या क्षणी तांब्यातील शेवटचा थेंब त्या फटीत पडला त्या क्षणी तो निळसर प्रकाश एकदम प्रखर झाला आणि क्षणार्धात विरून गेला आणि त्याचबरोबर ती जमिनीला पडलेली भेग आपोआप मिटू लागली. जसा एखादा दरवाजा बंद व्हावा तशी ती जमीन पुन्हा पूर्ववत झाली. तिथे आता भेगेची एक पुसटशी रेषही शिल्लक नव्हती. पिंपळाच्या पानाची एकदा जोरदार सळसळ झाली आणि मग तीही शांत झाली. अंगणातली ती जड दडपशाही करणारी हवा नाहीशी झाली आणि तिथे फक्त होमाचा पवित्र धूर आणि एक नीरव शांतता पसरली. सदाशिवरावांचा आत्मा तृप्त झाला होता आणि मुक्त झाला होता. त्या दिवसानंतर देसाई वाड्यात पुन्हा कधीही ती विचित्र थंडी जाणवली नाही. निशिकांत पूर्णपणे बरा झाला. त्याला मधल्या काळातील काहीही आठवत नव्हते. सायलीची रात्रीची भीतीही कायमची निघून गेली. वाडा आता घर वाटू लागला होता, तुरुंग नाही. ओंकारने पुण्याची नोकरी सोडून दिली. त्याने गावातच राहून वडिलोपार्जित शेती सांभाळण्याचा निर्णय घेतला. त्याला आता कळलं होतं की आधुनिक जग कितीही पुढे गेलं तरी मुळंही मुळंच असतात. त्यांना विसरून किंवा तोडून तुम्ही सुखी होऊ शकत नाही. ज्या ठिकाणी जमिनीला फट पडली होती तिथे देसाई कुटुंबाने एक सुंदर संगमरवरी चौथरा बांधला. त्यावर स्वर्गीय सदाशिवराव देसाई असं नाव कोरलं आणि तिथे रोज एक पाण्याने भरलेला तांब्या आणि दिवा लावण्याची प्रथा सुरू केली. तो पिंपळ आजही तिथेच उभा आहे, पण आता तो राक्षस वाटत नाही. तो आता एक साक्षीदार वाटतो, एका क्रूर पापाचा, एका दीर्घ प्रतीक्षेचा आणि अखेरीस मिळालेल्या मुक्तीचा. आता त्याच्या सावलीत गेलं की थंडी वाजत नाही, उलट एक शांत आश्वासक भावना मनात येते. ओंकार अनेकदा संध्याकाळी त्या चौथऱ्यापाशी उभा राहतो. तो त्या पिंपळाकडे बघतो आणि त्याला वाटतं की त्या पानांच्या सळसळीतून कोणीतरी त्याला आशीर्वाद देत आहे. जखमा ओल्या होत्या, पण आता त्या भरून निघाल्या होत्या आणि घसा जो पिढ्यानपिढ्या कोरडा होता तो आता कायमचा तृप्त झाला होता. समाप्त. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी लवकरच परत येईन एका नवीन भयकथेचा थरार घेऊन. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, वंदे मातरम.